नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त खमंग आणि स्वादिष्ट अशी साबुदाण्याची खीर बनवूया. शाबूची खीर बनवण्यासाठी इथे पहा मी पाच ते सहा तास असा शाबू भिजत घातलेला, तर अर्धी वाटी भिजत घातलेला तो एक वाटी झालेला आहे. आणि एक वाटी शाबूसाठी मी छोटी वाटी अशी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर ही वाटी एवढीच ही वाटी घ्यायची, कारण मला थोडंसं गोड कमी हवं आहे म्हणून मी थोडीशी कमी घेतली. आणि याच्यात मी थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत, थोडासा ओला नारळ किसून घेतलेला आहे छोटी वाटी, आणि पाच ते सहा बदाम असे कापून घेतलेले आहेत आणि काजू असे दहा ते पंधरा घेतलेले आहेत. याच्या जागी ओला नारळ नाही घातला तरीही चालतो, पण ओला नारळ घालून एकदा चव बघा, एकदम मस्त लागते. आणि आपल्याला एक चमचाभर अगदी छोटासा तूप लागणार आहे आणि अर्धा लिटर मी दूध घेणार आहे. तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपल्याला एक चमचा असं तूप घालायचं. तर एवढंच तूप आपल्याला पुरेसं आहे आता. तर तूप घातलेलं आहे, तर याच्यात आता आपण बेदाणे तळून घेऊया. जास्त आपल्याला तळून नाही घ्यायचे, थोडेसे गरम तुपात घातले की असे काढून घ्यायचे. आणि आता आपण याच्यात हे बदाम आणि काजूही असे फ्राय करून घेऊया. आता काजू आणि बदामी थोडेसे रंग बदलायला लागलेले आहेत, तर आता आपण तेही काढून घेऊया. तर ज्या वाटीने आपण शाबू घेतलेला आहे त्या वाटीने आपल्याला असं अडीच वाटे असं दूध घ्यायचं. आणि दूध जर कमी पडलं तर मग आपल्याला पाणी वापरायचं. आता आपलं दूध दोनच वाट्या झालेलं आहे, तर आणखी एक अशी वाटी पाणी घालूया. आणि तुम्ही नुसती पाण्यात केली तरीही चालते, पण दुधाने मात्र चव छान येते. हे पहा, दूध आपलं असं मस्त उकळलेलं आहे. तर आता याच्यात आपण शाबू घालूया. आता याच्यात आपण शाबूही घातलेला आहे आणि याच्यात हा ओल्या नारळाचा चव आपण घालू. आणि आता हे मस्त आपण थोडंसं शिजवून घेऊया. आता आपण हे एक ते दोन मिनिट असं मोठ्या गॅसवर चांगलं असं खळखळ असं उकळून घ्यायचं, कारण लक्ष ठेवायचं नाहीतर मग दूध सगळं असं उतू जाऊ शकतं. शाबू ही आपलं बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर हे पहा, सगळं असा वर तरंगायला लागलेला आहे. तर अर्ध्यावर शाबू शिजला की आता आपल्याला याच्यात साखर आणि हे आपण तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. आणि याला मस्त आता दोन ते तीन मिनिट आपण मंद गॅसवर असं शिजवून घ्यायचं. हे पहा, मस्त दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर आपली खीर शिजलेली आहे. आणि मस्त हे पहा, अगदी मस्त अशी खीर आपली तयार झालेली आहे. आणि दाटसरपणाही छान आलेला आहे.
एकदा नक्की ह्या आषाढी एकादशीला करून पहा, अगदी मस्त होते. आणि आता आपली खीर खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.